कितीतरी सासा आहेत की आपल्या सुनालाच दोष देतात की माझी सून लय वाईट आहे. नाही हो, सून वाईट नसती, तुमचा लेक बाईलभाड्या आहे. त्याला दिसत नाही का त्याची बायको घरात कशी वागती, घरातल्या माणसांशी कशी वागती, किंवा तुमच्या पुरी आल्या तर त्यांच्याशी ती कशी वागती आणि तिच्या नातेवाईकाशी ती कशी वागती, ही तिच्या नवऱ्याला दिसत नाही का? नवरा सगळं बघतो, तिचा नवरा सगळं बघतो, तरी सुद्धा का गप्प बसतो? तर आपली बायको नाराज नाही झाली पाहिजे. मग एक विचार करा, तुमच्या लेकालाच आई नाराज झालेली चालतं, बहीण नाराज झालेली चालतं, पण त्याची बायको नाराज झालेली चालत नाही. मग ह्याच्यात चुकी कुणाची आहे, सुनाची का लेकाची? नाही, तुम्ही म्हणताय सून वाईट आहे. सून कशी काय वाईट असेल? कारण कुणाला कधी आणि कशी येसन घालायची ही लेकाला कळलं पाहिजे, संसार कसा करायचा ही लेकाला कळलं पाहिजे. तुमच्या लेकाच्या डोळेसमोर तुमची सून तुम्हाला फाडफाड माघारी बोलते, तुम्ही सांगितलेले कामं करत नाही, ती तुमचं ऐकत नाही, तुम्हाला मान सन्मान देत नाही, तरी सुद्धा तुमचा लेक तिच्या पाठीमागं गोंडा घोळतो, सगळं स्वतःच्या उघड्या डोळ्यानं बघतो, तरी सुद्धा आपल्या बायकोला जरा बी दापीत नाही, आपल्या बायकोला शब्दानं दुखवीत नाही. मग चुकी सांगा, सुनाची का लेकाची? आपली बायको जर चुकत असताना तुमच्या लेकानं तिला वेळीच सांगितलं की मला हे आवडलेलं नाही, तू चुकीचं वागलीस, तर ती दुसऱ्या वेळेस तशी वागणारच नाही. आणि ठीक आहे ना, तुमच्या लेकाला संसार तुटण्याची भीती वाटत असेल, प्रत्येक वेळा जर संसार तुटण्याच्या भीतीनं, संसार तुटण्याच्या भीतीनं तिचं सगळंच ऐकायचं म्हणलं तर मग दुश्मन तुम्ही व्हायले ना. आणि संसाराची गरज फक्त तुमच्या लेकालाच असावी लागती का? संसाराची गरज सुनेला बी असली पाहिजे, लेकाला बी असली पाहिजे. मला सांगा, सुनेच्या नातेवाईकाला सून एकदम प्रियपणात वागती, मानसन्मान देती, आणि नवऱ्याच्या नातेवाईकाला तिनं मानसन्मान देत नाही, रागराग करती. ही अशा गोष्टी लेकाला दिसत नाहीत का तुमच्या? दिसतात ना. तरी सुद्धा त्याच्यात एवढी हिंमत नसती की आपल्या बायकोला काय बोलावं म्हणून. आणि तो बोलला बी, आपल्या बायकोला एखादी गोष्ट रागात बी बोलला तर तो फक्त तुमच्या समोर बोलतो, तो फक्त तुमच्या समोर बोलतो आणि तुमच्या पाठीमागून तिला गोड गोड बोलणार, जाऊ दे आई तशी तशीच आहे, तिच्याकडं नको लक्ष देऊ, ह्या शब्दात बोलणार. तुमचे देखत तुमच्या समोर सगळे नाटकं करणार, तिच्यासोबत भांडायचा प्लॅन करणार आणि तुमच्या पाठीमागून तिला सांगणार की नाही, मी आईसोबत आई देखत तुला भांडल्यासारखं करतो, पण तू वाईट मानून घेऊ नको, फक्त एक आईच्या समाधानीसाठी मी तुझ्यासोबत भांडणाचं नाटक करतो. मग जर तुमचा मुलगाच नाटकी आहे तर तुम्ही सुनाला कशी काय दोष देणार, तुम्हीच सांगा.
जर मुलगाच तुमच्यासोबत डाव खेळतो, प्लॅन करतो, तर मग तुम्ही सुनाला का दोष देताय? ती बिचारी चांगली आहे, ती बिचारी चांगली आहे. तुमचा लेक वाईट आहे. तुमचा लेकच तुम्हाला फसवतोय, तुमच्यासोबत प्लॅनिंग करतोय. नाही, ज्या गोष्टी तुम्हाला दिसतात त्या गोष्टी लेकाला दिसल्यानंतर लेकानं तिथंच आपल्या बायकोला दापलं की तू असं वागती माझ्या आईशी, मला आवडत नाही, तू असं वागली माझ्या बहिणीशी, मला आवडलं नाही. हे तुम्ही सांगण्यापेक्षा तुमच्या लेकानं सांगितलं ना तर ती नवरेच ऐकत असते. पण ह्या सगळ्या गोष्टी लेकाला बी वाटतं, हां बरोबर आहे, करू दे हिला असं करायचंय तर, का तर माझी बायको नाराज नाही झाली पाहिजे. मग मला सांगा, ह्याच्यात चुकी सुनाची का लेकाची? तुम्ही म्हणताय ना सून वाईट, तुमच्या लेकाला जन्म देऊन तुम्ही 23-24 काही जी वर्ष सांभाळायचंय ती सांभाळलं, तरी सुद्धा तुम्ही त्याला हाताचा पाळणा करून सांभाळलं, लोकाची मोलमजुरी करून सांभाळलं, स्वतःच्या पोटाला दावं बांधून सांभाळलं, बरोबर? आणि तरी सुद्धा तुमच्या कष्टाची त्याला जाणीव नाही. पण 2 दिवसात जी बायको आलेली काल परवा, तिला थोडं घरातल्या कामाचा सुद्धा त्रास झाला तर तो त्रास तुमच्या लेकाला जाणवतो की माझ्या बायकोला काम पडायलं. तुमच्या शरीराला किती आजार व्हायलाय, किती त्रास व्हायलाय ही त्याला दिसत नाही. पण बायकोला साधा काटा टोचला तर रक्त ह्याच्या पायात निघतं, त्याला लगेच दिसतं की माझ्या बायकोला असा त्रास झाला आणि माझी आई बघत नाही. शेवटी तुमचा पोरगा सुद्धा तुम्हाला दोषी ठरवतो की माझी आई समजून घेत नाही, माझी आई आगाव आहे. मग तुम्ही सुनाला कसे काय दोष देऊ शकता? कारण कसं असतंय, बायकोला कसं समजवायचं, कसं कव्हर करायचं ही लेकाच्या हातात असतो. आणि आपला लेक चांगला असला तर सून कधीच वळवळ करत नाही. तुमचा लेकच जर तुमचा मान सन्मान करत असेल तर सून का करणार नाही? पण तुमचा लेकच जर फक्त एक दिखाव्यासाठी दाखवायचं आणि खरा त्रास तर तोच देत असेल तर मग तुम्ही सुनाला कसं काय नावं ठेवताय? कारण तुमच्या घरातलं वागणं, चाल चलन तिला माहीत असतं का? नाही. ती बाहेरून आलेली असती आणि आल्यानंतरच तिला जर वळण लावलं आईशी प्रेमानं वागायचं तर ती त्याच वळणात चालणार ना पुढं, त्याच वळणानं चालणार. पण ह्यानंच तिला डोक्यावर घेतलेलं आहे, ह्यानं तिचे एवढे लाड केले की ही आई बरोबर कशी जरी वागली तरी ह्याला दिसलेलं नसतं. आणि तुम्ही दोष कुणाला देताय? तुमच्या सुनाला. अहो, खरा दोषी तुमचा लेक असतो. लेकानं सुनाला आवरणं गरजेचं असतं.